चला करू घरचा अभ्यास. तर आज आपला पहिलीचा मराठी विषयाचा आज दिवस तिसावा आहे. आज आपण साधे शब्दांचं वाचन आणि लेखन करणार आहे. मी लेखन करणार आहे, तुम्ही सुद्धा माझं बघून तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे. तुम्हाला जोपर्यंत लिहू वाटते तोपर्यंत लिहा, नंतर कंटाळा आल्यानंतर लिहायचं थांबवा आणि माझ्यासोबत मी लेखन करते, तुम्ही शब्द वाचायचे. म्हणून लिहाय अभ्यास करताना बसताना काय करायचे तुम्हाला, पन्सी, पेन्सिल, पट्टी, इरेजर आणि शार्पनर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचे. Okay, are you ready? तर मुलांनो, अ कच्या गाडीमध्ये बसला, कचा आवाज आला क. अ खच्या गाडीत बसला, खचा आवाज आला ख. अ गच्या गाडीमध्ये बसला, गचा आवाज आला ग. अ घच्या गाडीमध्ये बसला, घचा आवाज आला ग. अ चच्या गाडीमध्ये बसला, चचा आवाज आला च. तर मुलांनो, अ छच्या गाडीमध्ये बसला, छचा आवाज आला छ. अ जच्या गाडीमध्ये बसला, जचा आवाज आला ज. अ झच्या गाडीमध्ये बसला, झचा आवाज आला झ. अ टच्या गाडीमध्ये बसला, टचा आवाज आला ट. अ ठच्या गाडीमध्ये बसला, ठचा आवाज आला ठ. अ डच्या गाडीमध्ये बसला, डचा आवाज आला ड. अ ढच्या गाडीमध्ये बसला, ढचा आवाज आला ढ. अ नच्या गाडीमध्ये बसला, नचा आवाज आला न. अ तच्या गाडीमध्ये बसला, तचा आवाज आला त. अ थच्या गाडीमध्ये बसला, थचा आवाज आला थ. अ थच्या गाडीमध्ये बसला, थचा आवाज आला थ. अ दच्या गाडीमध्ये बसला, दचा आवाज आला द. अ धच्या गाडीमध्ये बसला, धचा आवाज आला ध. अ नच्या गाडीमध्ये बसला, नचा आवाज आला न. अ पच्या गाडीमध्ये बसला, पचा आवाज आला प. अ फच्या गाडीमध्ये बसला, फचा आवाज आला फ. अ बच्या गाडीमध्ये बसला, बचा आवाज आला ब. अ भच्या गाडीमध्ये बसला, भचा आवाज आला ब. अ मच्या गाडीमध्ये बसला, मचा आवाज आला म.
अ यच्या गाडीमध्ये बसला, यचा आवाज आला य. अ रच्या गाडीमध्ये बसला, रचा आवाज आला र. अ लच्या गाडीमध्ये बसला, लचा आवाज आला ल. अ वच्या गाडीमध्ये बसला, वचा आवाज आला व. अ शच्या गाडीमध्ये बसला, शचा आवाज आला श. अ शच्या गाडीमध्ये बसला, शचा आवाज आला श. अ सच्या गाडीमध्ये बसला, सचा आवाज आला स. अ हच्या गाडीमध्ये बसला, हचा आवाज आला ह. अ ळच्या गाडीमध्ये बसला, ळचा आवाज आला ळ. अ क्षच्या गाडीमध्ये बसला, क्षचा आवाज आला क्ष. अ ज्ञच्या गाडीमध्ये बसला, ज्ञचा आवाज आला ज्ञ. अ त्रच्या गाडीमध्ये बसला, त्रचा आवाज आला त्र. अ श्रच्या गाडीमध्ये बसला, श्रचा आवाज आला श्र. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत सुंदर अक्षरामध्ये लिहायचं आहे. मी जेवढं लिहिले तेवढं नाही लिहिलं तर चालते, पण अक्षर मात्र चांगलं काढायचं, हळूहळू लिहायचं. मॅडम पुढं गेलेत म्हणून आपण घाण अक्षर नाही काढायचं. तुम्हाला जेवढं लिहू वाटेल ना तेवढं लिहा. नंतर लिहायचं कंटाळा आला ना काय करायचं, पेन ठेवून द्यायचं आणि मात्र मी लिहिते तुम्ही वाचायचं. इकडं तिकडं खेळायला जायचं नाही. माझं जोपर्यंत लिहून होते ना तोपर्यंत तुम्ही शब्द वाचायचे, पण होईल तेवढं लिहा माझ्यासोबत. चला आपण लिहूयात. अ मी तुमच्यासाठी खूप हळू लिहिले. म र अ म र अ म र आ द र आ द र उ च ल उ च ल ए क द म एक द म औ त. अ ड स र अडसर. हळूहळू लिहा. अन ध अंध. अ र ब अ र ब. ई क डे इकडे. उ घ ड उघड. ऐ व ज ऐवज. औ ट. अ व स र अ व स र. अं श अंश. अ ज ब अ ज ब. E the उ ल ट. ऐ प त ऐ प त. औ क्ष न औक्षण. अ ह म द अ ह म द. अं ब र. अ ध र.
अ ड ग ळ उ ठ ऐ र न औ ष ध अ ज ग र अ ज ग र अ ह म द न ग र अहमदनगर. आ ज आज. ई सा ईसा. उ द उद. ऐ न क ऐनक. औ र स औरस. आ ग म न आगमन. आ नं द आनंद. आ ठ आठ. उ ग म उ ठ ब स ओ ळ ॲ म आ म र न अन ज न अंजन.
आ व ड उ ज ळ उ the ओ ळ ख अ ट क ळ उ त र न क र वन the करवंद. आ प न उ ख ळ ऋ श भ ओ घ ळ अन त र क ट क ट कटकट. अ ट प अटप. आ ळ स उ स ळ ए क क ओ र ड अ न र अ व घ ड अवघड. आ च ळ आचळ.
तुम्हाला कंटाळा आला असला तर लिहायचं बंद करा, माझ्यासोबत लिहा, वाचन करा. मी लिहिते, तुम्ही वाचन करा. आणि जर तुम्हाला अजून लिहायचं असेल तर खूप छान गोष्ट आहे, छान अक्षर काढून माझ्यासोबत लिहा. हं? पण जर तुम्हाला कंटाळा आला असेल, लिहायचं नको असेल तर मात्र तुम्ही मी शब्द लिहिते, तुम्ही वाचन करा. हं? चला लिहू. उ ग ळ उगळ, म र ग ळ म र ग ळ, क ळ फ ल क कळफलक, क लंग क, ख स ख स, ज ख म झ ग, च व छ ग न छ ग न, व च न व च न, ल क्ष अ च ल च ल, झ ल द झ ल द, श प थ श प थ, ल ढ अ ल ग अ ल ग, क थ न क थ न, र त न र त न, श ह र श ह र, श क.
अ भ य अ भ य म द न ल ह र फ ट ह ड अ क्ष य म ल म म ल म ल क्ष न लक्षण भय ब ट न बटन अ ध र अ ध र छ ळ छळ थर भर भ ग त क ट क ट छ त ध न य ज्ञ भ ज न ख ट प ट ट क ध र थ रा र ह र न आ ठ ट र झ ट क झ ट क।
ध र न धरण. ह ज र ह ज र. ई क डे इकडे. घ ड न घ ड न. ट न क ट न क. श र म श र म. ह ळ द ह ळ द. ग ल ब त ग ल ब त. च प ळ च प ळ. ठ र व ठ र व. श र द श र द. ह ट व ह ट व. च ट क न चटकन. च ट क च ट क. ठ ळ क. स ह ल. अ क्ष र अक्षर. छ न छ न छन छन. च ढ न च ढ न. ड ग ळ ड ग ळ. र थ र थ. छान. बघा बरं मी किती लिहिलं. तुम्हाला एवढं लिहिताच येत नाही, लगेच कंटाळा येते तुम्हाला. हं? छान लिहिलं का? माझं नाही अक्षर आलं छान स्केच पेननं लिहिल्यामुळं, तुमचं पेन्सिल लिहिल्यामुळं छान अक्षर आलं असेल. बघा बरं मी किती लिहिले. हं? Okay, bye.